नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र
हो, आपण जर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत अर्ज केलेला असेल तर आपल्यासाठी ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. नऊ जिल्ह्यांसाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. तर कोणकोणत्या नऊ जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर केलेला आहे, काय नेमकी अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात.
तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील.
तर मित्र हो, दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी इतर मागास बहुजन कल्याण विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस व सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये कार्योत्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत. तर या संदर्भातील हा महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस व सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये संदर्भ क्रमांक एक ते अकरा येथील शासन निर्णय अन्वये कार्योत्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांना खालील तक्त्यात नमूद केलेप्रमाणे एकूण चोवीसशे कोटी फक्त इतका निधी जो आहे तो वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्र हो, कोणकोणत्या नऊ जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. तर नंबर एक आहे परभणी जिल्हा, त्यानंतर पुणे, लातूर, सांगली, बीड, जालना, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर या नऊ जिल्ह्यांसाठी मित्र हा निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे या तक्त्यामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता. हा शासन निर्णय आपल्याला आणखी सविस्तर जाणून घ्यायचा असेल तर आपण W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती हा शासन निर्णय आणखी सविस्तर जाणून घेऊ शकता. तर मित्र हो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत तुम्ही जर अर्ज केलेला असाल तर तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल तर तुमच्यासाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. हा निधी मंजूर करण्यात आल्यामुळे मित्र हो, ज्या लाभार्थ्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेला आहे अशा लाभार्थ्यांना आता निधी जो आहे तो वितरित केला जाणार आहे. आता मित्र हो, शासनातर्फे शासन निर्णय तर निर्गमित करण्यात आलेला आहे, पण हा निधी नेमका पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जातो हे मात्र पाहावं लागणार आहे. तर मित्र हो, सर्व घरकुल योजनेच्या पुढील अपडेट, पुढील माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे घरकुल योजनेतील पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.